नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी पहा आणि जरा विचार करा. आपल्या देशाची आणि नागरिकांच्या रक्षणासाठी ऊन, वारा, थंडी, पाऊस यांची पर्वा न करता हे सैनिक डोळ्यात तेल घालून पहारा करीत आहेत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. एवढा बर्फ पडत असला तरी गाडीत न बसता उघड्यावर बसून हे रक्षण करीत आहेत. आपल्या नेमून दिलेल्या जागेवर बर्फातून वाट काढीत जात आहेत. पिण्यासाठी बर्फाचे वितळलेले पाणी ड्रममध्ये भरून घेत आहेत. आपण मात्र 20 रुपयाची एक बाटली सहज विकत घेत आहोत. जरा विचार करा, तेच 20 रुपये जर आपण सैनिकांच्या निधीसाठी दिला तर किती मदत होईल. ज्यांना शक्य आहे त्यांनी जास्तीत जास्त सैनिक कल्याण निधीसाठी मदत करावी. धन्यवाद.